हाय हॅलो गाईज, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर तुमचा दिवस आजचा खूप आनंदात, हॅप्पी वगैरे जाऊ. तर आज 7 वाजलेले आहेत आता 7 आणि बाबूची आंघोळ झालेली आहे. जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की त्याचं स्कूलमध्ये, अदर स्कूलमध्ये कॉम्पिटिशन आहे पोयमचं, तर त्यासाठी तिथं आता लवकर जायचं आहे. तर बाबूची आंघोळ झालेली आहे, त्याला पटापट तयार करूया. मी देखील पटापट फ्रेश होते, मग बघू आपण तिथं काय होतं. ॲक्च्युली तिथं आतमध्ये पॅरेंट्सला अलाउड नाही आहे. 2 तास प्रोग्राम असेल तो, पॅरेंट्सला अलाउड नाही. जसं मी जमेल तसं तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल. खूप लहान लहान मुलं येणार आहेत, खूप काही तिथं गोष्टी होणार आहेत. तर बघूया, जसं व्हिडिओ जमेल, अलाउड भेटला आतमध्ये जायचं तर मी नक्की व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करेल. आणि जे कोणी नवीन असेल ते सगळ्यात पहिला व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की म्हणजे दुसरा ब्लॉग कोणता पाहिजे, कोणत्या टॉपिकवर पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला असेल तरी पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आता पटापट आपण बाबूला तयार करूया. मग मी पण रेडी होते, मग बघूया पुढचा ब्लॉग.
आता मी झालं तयार, आता मी चाललो प्रोग्रामला.
ओके, बाबूची तयारी झालेली आहे आणि हा कसा दिसतोय नक्की सांगा. ओके, आता मी फ्रेश झालेली आहे आणि चहा ठेवला एका साईडला, कारण की आपली चायशिवाय सुरुवात होत नाही. होते चायशिवाय सुरुवात होते की नाही होत? नाही होत का? हां, तर चहा पिल्यावरती थोडं फ्रेश वाटेल. मग चहा बनवून ठेवते. ॲक्च्युली ते लोकं पण क्रिकेट प्रॅक्टिसला गेलेले आहेत, तर आल्यावरती त्या लोकांना चाय देखील लागेलच. मग मी चाय बनवून जाते, नाश्ता वगैरे करतील. तर चहा घेते, मग निघते तयार होऊन पटकन. 10 वाजता. फुगा पार्टी हो रही है. हाँ, याचं काय चाललंय? इथं चालू आहे पार्टी चालू आहे.
हे उडते. आता आम्ही आलो जाऊन बाबूच्या स्कूलमधून. झालेलं आहे फंक्शन. व्हिडिओ आता भेटेल स्कूलमधून. ॲक्च्युली आतमध्ये पॅरेंट्सला घेतलेलं नाही आहे, बाहेरच होतो 2-2.5 तास. तर जर व्हिडिओ आली तर मी नक्की ते देखील सेंड करेल.
व्हिडिओ आहे ना?
टीचर पाठवेल आता व्हिडिओ.
कधी यार? मम्मी ना होते. येतो येतो.
निघतोय. त्यात मिक्स केलंय ना तुम्ही लोकांनी पाणी वगैरे.
बाबूला जास्त हलवा.
म्हटलं इकडे म्हटलं.
दाखव. अयो, मला लागला. नक्की काय करतोय तो? लपाछपी खेळतोय. पटलेला पकड, पटलेला पकडा, पटलेला पकडा. हा बघा. झोपले बाप्पा. काय मला मारा ना.
इधर आके लो.
कुकिंग मास्टर आजचे कुक आणि किचनची लावली आहे वाट. काय मेनू आहे?
ही आहे आपला मसाला बनलेला आहे. इकडे वाटाणा
शिजत आहे.
आणून शिजतो इथे. इथे नवीन रेसिपी काहीतरी नवीन बघायला तुम्हाला नक्की आवडेल, बघत राहा.
इच्छा आहे. वर्षातून एकदा एक भाजी करायला येतात.
वा, ज्याचं करावं भलं तो म्हणतो आपलंच केलं. वा वा वा.
एक भाजी करतात आणि अशी ही वाट लावतात. हे किचन रंगवून ठेवलंय.